मित्रांनो नमस्कार. वास्तू तथास्तु प्रश्न तुमचे आणि उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. लक्षात घ्या, आज अडोतीस भाग कंप्लीट होत आहेत आणि या अडोतीस भागामध्ये खूप लोकांना समस्या ज्या काही आहेत त्याच्यावरती आपण मोफत मार्गदर्शन आजपर्यंत दिलेलं आहे आणि हे सगळे भाग लोक अतिशय आवडीने ऐकतायत आणि पाहतायत सुद्धा. एक आजींचा मला फोन आला होता की तुम्ही अतिशय सुंदर आणि छान मार्गदर्शन करताय, तर असेच तुमचे शंभर भाग हो आणि शंभर भाग झाल्यानंतर ना मी तुम्हाला नक्कीच एक छान गिफ्ट घेऊन येणार आहे. म्हटलं तुमचे आशीर्वाद हेच आमच्यासाठी महत्त्वाचं गिफ्ट आहे. आपण हा आता प्रोग्राम पुढे सुरू ठेवूयात. पहिला प्रश्न कोणाचा आला आहे तर आरती शिंदे म्हणून आहेत, तर त्यांचा हा प्रश्न आपण घेऊयात. नमस्कार सर, मला दोन जुळ्या मुली आहेत, दोघींचा टायमिंग सेम आहे पण दोघींचे नेचर आणि मेंटल हेल्थ कॅपॅसिटी खूप वेगळी आहे, असं का? तर हा जुळ्यांच्या जन्माचा हा प्रश्न सगळीकडे येतो, कारण आपल्याला वाटतं की अरे दोघींच्या पत्रिका एक आहेत मग दोघी वेगवेगळ्या कशा काय? लक्षात घ्या, <clears throat> जरी जन्म झालेला असला एकाच वेळी तरीसुद्धा पाच मिनिटाचा फरक हा नक्की असतोच. नंबर दोनची गोष्ट अशी आहे की जरी जुळ्या असतील तरीसुद्धा त्यांची कर्म, प्रारब्ध, गतजन्मीचे ऋण हे वेगवेगळं असतं. त्यामुळे काय होतं, त्या व्यक्तीचा जो काही आयुष्याचा भाग आहे तो नक्कीच वेगवेगळा असतो. आता तुम्ही विचार करा, जरी जुळ्या असल्या तरी ती एकाच वेळेला ती भाकरी खातीये, एकाच वेळेला चहा घेतीये, कॉफी घेते, असं होते का? एकेला कॉफी आवडते, एकाला चहा आवडत नाही, चहा आवडतो तर कॉफी आवडत नाही, ही वडापाव खाईल ती म्हणेल भजी पाहिजे. असे स्वभाव भिन्न नक्कीच असतात जरी पत्रिका एक असली तरी, कारण पत्रिकाच म्हणजे सगळं नाही आहे, इतरही अनेक गोष्टी आहेत, कर्म, प्रारब्ध आणि गतजन्मातील ऋणसुद्धा. त्यामुळे या गोष्टी आहेत आणि मार्गदर्शन नक्कीच घ्या. सायली काथी, सर पत्रिकेत जर चांडाळ योग असेल तर काय करावे? तर पहिली गोष्ट, चांडाळ योग काय स्वरूपात आहे आणि नक्की काय आहे हे आपण बघून घेऊयात. ऑफिसच्या नंबरला कॉल करा नव्वद एकवीस नऊशे सहाशे. आपण पत्रिका बघूयात की याच योगाची शांती करणं गरजेचं आहे का आणि हाच योग आहे की, की जो आपल्याला त्रास देतोय, हे सगळं आज सध्या आपण प्रत्यक्ष बघूयात. नव्वद एकवीस नऊशे सहाशेला कॉल नक्की करा. पायल लवटे म्हणून आहेत, <clears throat> sir मला एक प्रश्न विचारायचा होता, जुने माणूस जन्माला येत असते का असं, आणि असेल तर ते कसे ओळखायचे? हा प्रश्न थोडा सगळ्यांनाच विचित्र आणि किचकट आहे. जुना माणूस म्हणजे कदाचित मला असं वाटतंय की आमचा मुलगा आजोबांसारखा दिसतोय, यांचा चेहरा पणजोबांसारखा दिसतोय, आजोबा असेच होते, याचे वडील असेच होते किंवा आमच्या वडिलांचे वडील असे होते, हे असं कुठेतरी आपल्या मुलाबाळांमध्ये हे दिसतंय. याचं कारण गुणसूत्र चालत येतात पाठीमागून. आणि बऱ्याच वेळेला असंही असतं की आपल्या घरातला जो एखादा मूळ पुरुष कोणी असेल तो काही ना काही स्वरूपामध्ये, काही ना काही रूपामध्ये त्या व्यक्तीमध्ये कोणत्या तरी अंतरंगातून डोकावत असतो. संपूर्ण त्याचाच आत्मा रिपीट होतो असं बरंच वेळेला होत नाही, पण आपल्या वंशजांकडून आपली राहिलेली काही कर्म, स्वप्न, चांगली वाईट पूर्ण करून घेण्याचं काम हे पूर्वज करून घेत असतात. म्हणूनच आपल्याकडे पितृदोष शांती, पितरांना शांत ठेवावे, पितरांचा नेहमी आदर ठेवावा हे यासाठी सांगितलेलं आहे. पूजा गायकवाड, सर देवघराला दरवाजा असावा का? माझा आत्ताच खूप चांगला व्हिडिओ आलाय की देवघराला दरवाजा का असावा का नसावा. नसावा हे शंभर टक्के आहे, कारण देवाला आपण बांधून ठेवतो, देवाला आपण पडद्यानी पॅक करून ठेवू नये, दरवाजा लावू नये. याच्या मी कदाचित या यूट्यूबमध्ये लिंक पुन्हा देतो त्याची, या डिस्क्रिप्शनमध्ये देवघराच्या दरवाजाची तुम्ही डिटेलिंग पाहून घ्या. यानंतर पुढचा प्रश्न असा आहे, गौरी परळे, सर माझे मिस्टर गेल्यावर पंधरा दिवसात आम्हाला खूप संकट आले असे का? होऊ शकते, कारण घरातला कर्ता पुरुष जर गेला तर संकटांची मालिका सुरूच होते, कारण आपल्या घरातला जो कुटुंबाचा आधार आहे तो आधार आपण गमावलेला असतो त्याच्यामुळे. गौरी परळे, सर माझे मी पुढचा प्रश्न अश्विनी पाटील कोल्हापूर, सर आमच्या घरात किचन ओट्यावर कलर विटकरी आहे, लाल भडक नाही, तर तो चालेल का? अतिशय बेस्ट, कारण अग्नितत्वाचा कलर आहे, म्हणजे गेरू कलर, मरून कलर किंवा विटकरी कलर अतिशय बेस्ट आहे. नैऋत्य कोपऱ्यात सेप्टिक टँक आणि नैऋत्य कोपऱ्यात घराच्या वरती पाण्याची टाकी चालते का? नैऋत्य दिशेला उंचावर पाण्याची टाकी ठीक आहे, पण अंडरग्राऊंड सेप्टिक टँक ही आपल्या कुळाच्या दृष्टीने आणि सर्व दृष्टीने योग्य नाही आहे. एकदा वास्तू कन्सल्टन्सी करून योग्य ठिकाणी कुठे आपण शिफ्ट करायची हे नक्कीच बघूयात. Sunil Saraf, sir tension free राहण्यासाठी काय करावे? मला सतत टेन्शन येत राहते, काम साधं करायचं असलं तरी टेन्शन येतं की हे काम कधी होईल म्हणून. तुम्ही जिथे काम करताय त्या ठिकाणी हा रेड जास्पर जो आहे हँगिंग, हा तुम्ही ऑफिसमधनं मागवा आणि अडकवा. आणि स्पेशल हे जे ब्रेसलेट आहे सुलेमानी हकीकचं ते मागवा, अतिशय फायदेशीर आहे. नंबर दोन, जिथे काम करताय तिथे पायराईटचा डोम ठेवा, एनर्जी फ्लो अतिशय छान होतो. ऑफिसच्या नंबरला कॉल करून हे प्रॉडक्ट तुम्ही मागवू शकता. आणि रामरक्षा रोज वाचा, रा नामस्मरणसुद्धा तुम्ही करू शकता. सोनू सावंत, सर माझे बाळ आता सोळा महिन्याचे आहे, त्याचे जुने कपडे मी काय करू, म्हणजे ते कपडे टाकून देऊ शकते का?
आपण हे कपडे टाकून देऊ शकतो, याला काही प्रश्न नाही आहे, कारण लहान बाळाचे कपडे जे असतात ते खूप चांगल्या स्वरूपात नसतात, त्यामुळे तुम्ही टाकून देऊ शकता. अश्विनी परांजपे, पुणे. सर, माझी आई एक वर्ष झालं एक्सपायर झाली, आम्ही तिघी बहिणी आहोत. तर माझी तब्येत बरी नसते, आईने देवीला सांगून नारळ नारळ देवघरात ठेवला आहे आणि ती बोलली की मला बरे वाटल्याशिवाय नारळ काढणार नाही, तर आता काय करावे, अजून ते मला बरे वाटत नाही. तुम्ही नारळ विसर्जन करू शकता, काही प्रश्न नाही आहे, कारण आईंनी तो संकल्प, आईंसाठी संकल्प होता, तुम्ही विसर्जन करू शकता. आईचं स्मरण करा आणि तिला सांगा की आता मी तो नारळ विसर्जन करतोय. अनुजा चव्हाण, <clears throat> sir, वास्तूतील दोष घालवण्यासाठी काय करावे? वास्तू शांतीच्या वेळी दोष जातात का? वास्तुदोष काय आहेत हे पहिले आपल्याला पाहिलं पाहिजे. आपल्या घरामध्ये काय दोष आहेत, काय प्रॉब्लेम्स आहेत, नक्की कशामुळे काय चुकतंय किंवा काय घडतंय हे वास्तू व्हिजिट कन्सल्टन्सी किंवा प्लॅन कन्सल्टन्सी केल्याशिवाय आपल्याला कळत नाही. त्यामुळे प्रत्यक्ष मार्गदर्शन घ्या. पण मी तुम्हाला एक सांगतो की हे डोअर हँगिंग वास्तू तथा ऑफिसमधून स्पेशली मागवा आणि हे तुम्ही लावू शकता. जिथे पॉझिटिव्ह इन्क्रीज करायचं आहे ते आहे, आणि जर निगेटिव्ह ब्लॉक करायचं असेल तर हे डोअर हँगिंग आहे. आणि आग्नेय दिशा म्हणजे फायर सेक्शन ॲक्टिवेट करायचं असेल तर हे डोअर हँगिंग तुम्ही नक्कीच वापरू शकता. आणि वास्तुदोष निवारणासाठी मी अजून एक तुम्हाला गोष्ट अशी सांगतो आहे की त्याचा वापर करा. हे आपल्या हॉलमध्ये, किचनमध्ये, टेबलावरती तुम्ही ठेवू शकता. ऑनलाईन फेक मागवलं जातं, पण ह्याची स्पेशालिटी खूप वेगळी आहे. वापरायचं कसं हे तुम्हाला सांगितलं जातं. हे अतिशय बेस्ट आहे, हे नक्कीच वापरा. वास्तू व्हिजिट करणं अतिशय बेस्ट आहे. आणि तुम्ही तुमचं मन स्थिर राहण्याच्या दृष्टीने हे जे छानपैकी स्पेशल लेडीजसाठी रोज क्वार्ट्स नावाचं जे ब्रेसलेट आहे ते ऑनलाईन ऑर्डर करा आणि मला सांगा तुमच्या कॉन्फिडन्समध्ये, मनामध्ये आणि वाईट विचार निघून जातात याच्यामुळे. हे अतिशय फायदेशीररित्या काम करतं. यानंतरनं गौरी पोद्दार, नमस्कार सर, मी एखाद्याशी चांगले भावनेने मनापासून प्रामाणिकपणे बोलते, पण समोरचे व्यक्ती माझे बोलणे नीट ऐकून घेत नाही, दुर्लक्ष करते, मग मला अपमान वाटतो, तरी काय करावे? तर लक्षात ठेवा, जेव्हा तुमची उजवी नाकपुडी चालू आहे, आपण श्वास घेतो बघा, उजवी नाकपुडी चालू आहे, आता ही डावी नाकपुडी चालू आहे, तेव्हा उजवी नाकपुडी चालू असताना तुम्ही तुमचं म्हणणं म्हणा आणि बघा काय चमत्कार घडतोय ते. लक्षात आलं? राईट जेव्हा चालू आहे नाकपुडी तेव्हा तुमचं म्हणणं म्हणा. <clears throat> हा एक वेगळा महत्त्वाचा विषय, याच्यावरती व्हिडिओ येणार आहे. योगिता परदेशी, <clears throat> हां योगिता परदेशी, सर सोमवारी नारळ पाण्यामध्ये सोमवारी नारळ फोडावा का आणि भंग किंवा खराब झालेले देवांचे फोटो प्रेम करा? सोमवारी नारळ फोडू शकता, काही प्रॉब्लेम नाही. खराब आणि भंग झालेले जे फोटो आहेत ते देव तुम्ही ठेवू शकता.
कुठे नेऊन ठेवू शकता? देवळात नेऊन ठेवू शकता किंवा पाण्यामध्ये विसर्जन करू शकता. काही संस्था आहेत की हे घेतात सुद्धा. स लक्ष्मी पाटील <clears throat> sir, एक राशीरत्न साधारण किती वर्ष वापरावे? कोणतेही राशीरत्न सध्याच्या कॉ याच्यामध्ये चार ते पाच वर्ष वापरावे, जास्त वापरू नका, त्याची एनर्जी कमी होते. दिसायला सुंदर दिसेल पण त्याची एनर्जी फील होत नाही. राशीरत्न वापरताना तुम्ही फक्त कुंडली मार्गदर्शन असल्याशिवाय वापरू नका. पुढे निशा सावंत, नमस्कार सर, मी आपले खूप वर्षापासून व्हिडिओ बघत आहे. साममध्ये जे साम टी व्हीमध्ये जे आपण टिप्स देत होता ते आम्ही फॉलो केलेले आहे. खूप छान उपाय झाला, प्रत्येक उपाय आम्हाला फायदेशीर ठरला. घरात शांतता आणि स्थैर्य राहण्यासाठी काय करावे याचा उपाय सांगा. तर घराची निगेटिव्हिटी ब्लॉक करण्याच्या दृष्टीने तुम्ही हा सेवन चक्रा ट्री तुमच्या घराच्या हॉलमध्ये ठेवा. हा बघा किती सुंदर छान आहे, छोटासा आहे, खूप मोठा नाही आहे, म्हणजे तुम्हाला लक्षात आलं केवढा ट्री आहे. दिव जवळ आल्यावर मोठा वाटेल. हा ऑफिसमध्ये मागवा. घरामध्ये खडेमिठाचे उपाय तुम्ही नेहमी करताच आहात. तर डोअरच्या निगेटिव्हिटी ब्लॉक करण्यासाठी काय काय गोष्टी आहेत ते वेबसाईटवरती अवेलेबल आहेत. वास्तू तथास्तू डॉट कॉम या वेबसाईटला जा. अत्याधुनिक नवीन स्वरूपामध्ये ही आलेली आहे, त्यावरती सगळे छान छान प्रॉडक्ट्स आहेत, त्याचा वापर तुम्ही नक्की करा. आणि घरामध्ये कापूर जाळा आणि ब्रह्मस्थळामध्ये कुठलं अडचण किंवा काही अडथळा असेल तर तो काढून टाका. यानंतरचा जो प्रश्न आहे, <clears throat> काय नाव आहे, सौ पाठक स्वामी भक्त. सर, आम्ही स्वामी सिरियल बघतो. स्वामी सिरियल बघताना तुमची आम्हाला खूप आठवण येते. स्वामी समर्थांचे जे ॲक्टर आहेत ते तुमच्याप्रमाणे दिसतात आणि प्रत्येक क्षणाला तुमची आठवण येते. आम्हाला सांगा, तुम्ही मूळ अक्कलकोटचे आहात की पुण्याचे आहात की अजून तुम्ही कोणत्या गावचे आहात? खूप खूप धन्यवाद. हा प्रश्न नाही तर अनेक लोकांनी मला या बाबतीत सांगितलं की स्वामी समर्थांच्या सिरियलमधले जे ॲक्टर आहेत ते तुमच्यासारखे दिसतात किंवा तुम्ही त्यांच्यासारखे दिसतात. हा योगायोग असू शकतो. तर खूप खूप धन्यवाद, तुम्हाला माझी त्यावेळेला आठवण येते ते. थोडंसं इथे कुठेतरी कनेक्शन असू शकतं, ते काय कनेक्शन मी तुम्हाला सांगतो. <clears throat> तुम्ही जो विचारला प्रश्न की तुम्ही अक्कलकोटचे आहात का, तर नक्कीच. तर माझं थोडी सविस्तर माहिती तुम्हाला अशी सांगतो की मी स्वतः स्वामी समर्थांचं जे अक्कलकोट आहे तिथले आम्ही स्वतंत्र वतनदार आहोत. स्वामी समर्थांच्या मठाच्या शेजारी लागून जी भिंत आहे तिथे आमचा सरदेशमुखांचा वाडा आहे. आम्ही वतनदार सरदेशमुख अक्कलकोटचे आहोत आणि माझं सगळं जे शिक्षण आणि माझं सगळ्या गोष्टी झाल्या त्या मूळ पंढरपुरामध्ये झाल्या.
त्यामुळे पांडुरंगाच्या मंदिरामध्ये आम्ही लहानपणी खेळायला, अभ्यासाला जायचो, नदीवरती सुद्धा आम्ही जायचो आणि या एन्व्हायरमेंटचं आणि वास्तूच्या सगळ्या सगळ्या जे काही तिथे मंदिरं आहेत, त्या त्या ठिकाणी छोटी छोटी नदी पात्रातल्या सगळी दगडी बांधकाम आहेत, यांचा मी सतत अभ्यास करायचो. आणि अक्कलकोटला देखील जे काही संस्थान आहे तिथेसुद्धा मी या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केलेला आहे. आणि त्यामुळे लक्षात ठेवा, एक देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण मी स्वतः आहे. वास्तूमध्ये गेले चोवीस वर्ष झाले काम करतो आहे आणि फक्त खरं मार्गदर्शन करायचं हेच माझ्या मनात असल्यामुळे कदाचित तुम्हाला असं वाटत असेल की अक्कलकोट स्वामी समर्थांसारखं मी दिसतो, तर हा एक योगायोग समजायचा आहे. आणि स्वामी समर्थांची कृपा ही माझ्या आणि माझ्या कुटुंबावर आणि तुमच्यावरही कायमस्वरूपी असणार आहे अशी माझी प्रार्थना. पुढे जाऊयात. सर यांचं नाव आहे अनिकेत. सर आम्ही श्री अनिकेत चव्हाण सर, आम्ही एका वास्तुतज्ञाकडून वास्तू व्हिजिट करून घेतली, त्यांची फी खूप कमी होती, परंतु त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला काही रिझल्ट मिळाले नाहीत. उलट जे काही चालू होते त्यात प्रॉब्लेम निर्माण झाले. तर आता आम्ही काय करावे? हे असे बरेचसे प्रकार सध्या चालू आहेत. काय होतंय, ऑनलाईन कोर्सेस नॉर्थ इंडियामधले, दिल्लीमधले काही संस्था आहेत, दोन दोन दिवसाच्या कोर्सेस करायला सांगतात वास्तूच्या. कधी मग तुमच्या गावी असतील किंवा ऑनलाईन असतील, पण त्यातून काय होतं, तुम्हाला बेसिक नॉलेज मिळतं पण पूर्ण नॉलेज मिळत नाही. तुम्ही ते अर्धवट कसं बसं घरामध्ये वापरता. त्याचबरोबर अनेक असे शिकाऊ तज्ज्ञ आहेत की त्यांना ते मालक बसतात कुठे मुंबईत आणि तुमच्या घरी पाठवतात ते त्यांचे शिकाऊ कामगार असिस्टंट जे गावोगाव त्यांनी शिकवून ठेवलेले आहेत आणि मग ते तुमच्याकडे येतात आणि मग ते ऑनलाईन मार्गदर्शन करतात, चार दिशा तुम्हाला काढून सांगतात हे असं आहे तसं आहे आणि मग जो काही पुढे खर्च आहे, असे बरेच प्रकार चालतात. म्हणजे मी मला खरंच माहीत नाही, पण दुसऱ्याचं काय चाललं आहे मी पाहायला कधी जात नाही. पण हे लोकं मला सांगतात की ज्यांच्या घरी मी व्हिजिटला गेलो त्यानंतर सर मी असं असं केलं होतं पण काही उपयोग झाला नाही, हे त्यांनी केलेलं बरोबर आहे का? माझे स्वतःचे पॅटर्न खूप वेगळे आहेत. मी प्रत्येक वास्तू जी आहे ना ती माझं घर आहे. आज मी कोल्हापूरला गेलो, सांगलीत गेलो किंवा गोव्यात गेलो अथवा कुठं परभणी लातूर कुठंही असलं तर मी विचार करतो हे मी माझ्या क्लायंटचं घर नाही, हे माझं स्वतःचं घर आहे. तर या घरामध्ये मला काय चांगलं करता येऊ शकतं, काय मी याच्यात चांगलं करीन. आजपर्यंत चोवीस वर्षामध्ये असेच सगळी घरं वास्तूनुसार परफेक्ट केलेली आहेत. त्यामुळे असे अनुभव भरपूर येतात. आपण एकदा वास्तू कन्सल्टन्सी करूयात. त्यांनी काय चुकलेलं आहे, म्हणजे त्यांनी काय केलेलं आहे, जरी ते अर्धवट राव असेल, अर्धवट ज्ञान असेल, तर यांना दिशा बघायच्या माहीत नसतात.
ईशान्येला उत्तर समजतात, उत्तरेला पूर्व समजतात, असे अनेक प्रकार मी रोज बघतो. त्यामुळे अनुभव ज्या वास्तुतज्ञाला आहे त्यांच्याकडनं नक्कीच कन्सल्टन्सी घ्या. मी वास्तू तथास्तु या कंपनीचा तुम्हाला नंबर देतोय माझ्या नव्वद एकवीस नऊशे सहाशे. वास्तूचे प्रॉडक्ट्स आणि कन्सल्टिंगसाठी जर तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल तर ऑफिसच्या नंबरला कॉल करा. सोमवार आणि गुरुवार पुण्यात वास्तू पुण्याच्या ऑफिसमध्ये मी कुंडली कन्सल्टन्सीसाठी नक्की भेटू शकतो. ऑफिसच्या नंबरला कॉल करून नंबर लावा आणि मग तुम्ही नक्की या. शुभम भवतु, शुभ आशीर्वाद.